चला, हॅलो, गुड मॉर्निंग. कसे सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. वाजले ते म्हणजे नऊ आणि आता मी बसलो दोघंजणं नाश्ता करायला. म्हणजे मी चहा आणि पुरणपोळी घेतलेल्या. यांनी ट्रॉम्बेवरून पुरणपोळ्या आणल्यात. किती आणल्या? चार पाच आणल्या, पाच का सहा काहीतरी आणल्या. नीट खा गौरांश, नीट खा. आणि गौरांशीच लवकर अंघोळ झाले, ल काय झोपा येतच नाही त्याला, लवकरच उठतोय तो. मी उठले का उठला. आणि आज आई गेलेले आहेत काकींसोबत शीतला देवीचं दर्शन घ्यायला. आज मी नाही, तर आता पटापट कामं उरकून घेते आणि मग गौरांशला साडेबारा वाजता स्कूलला सोडायचं आहे. तर आता त्याला नाश्ता दिला आहे पुरणपोळी. मी सुद्धा चहा आणि पुरणपोळी खाते आणि बाकीची कामं करायला सुरुवात करते.
आणि तिथं आई अडी बाई.
आणि ती गौरांशला नेणार आहे, मस्ती करतोय ना.
ए खाणे म्हणू नको.
हॅप्पी होली. ए गौरांश लय नखरे करायला लागलाय.
हॅपी होली.
हॅप्पी होलीचा टी शर्ट घातलाय ना गौरांशने,
नाही खाल्लं.
मग कसला घातलाय?
हॅपी होली.
आणि अकरा वाजता अंगणवाडीत जाणार आहे गौरांश.
बा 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 नाही नाही, मी नाही जाणार.
मला खाऊ दे. हा का जाणार? बरोबर पाठवणार आहे मी त्याला. चला आता मी नाश्ता करून घेते.
कशाला जाऊ?
कशाला जाऊ खाऊ आणायला?
मग याच्यामध्ये पाणी पण टाकू.
थांबा जरा. इकडं जेवण झालंय, तर झाले डाळ, इथं टाकले शेपूची भाजी, इथं भात. वाजलेत साडेदहा. तर एक मांडण तरी माझी साफ करून झालेले आहे, थोडीशी बरे दिसते. पेपर वगैरे नवीन टाकलेत, जरा बघायला पण बरं वाटतंय. आता बघूया नंतर कधी या मान्य होतात. याच्यात आणि याच्यात खूप फरक वाटतो. पेपर एकदम खराब झालेत. जाऊ ते, वाजले ते म्हणजे साडे अकरा. आता गौरांची माझी तयारी सगळी बाकी आहे, त्याच्यामुळं आता एवढंच.
सगळे कामं झालेले आहेत. वाजले ते म्हणजे बारा आणि गौरांशला घेऊन येते आता. मी सुद्धा मस्त नाश्ता केला. बाबांनी नाश्ता मागवलेला भजीपाव, तर मी सुद्धा केला नाश्ता. आणि गौरांशला सुद्धा भजीपावच दिला आहे नाश म्हणजे डब्याला, कारण त्याने पुरणपोळी खाल्लेली आणि तो भजीपाव खाईल छानपैकी. त्याच्यामुळं मी तर <coughs> बनवले डाळ भात, शेपूची भाजी. <coughs> आता याला अंगणवाडीत सोडलेलं. आज बऱ्यापैकी माझं काम झालं, म्हणजे जेवण झालं, झाडू, कपडे, भांडी आणि गौरांशला सुद्धा गौरांशसुद्धा खेळत होता मस्त. आणि आणि मेन म्हणजे मांडण साफ करून झाली माझे, कारण हे आमचे प्लॅस्टर वगैरे चालू होतं ना, तर सगळी धूल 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 झालेली, म्हणून मग साफ करायला घेतले. बघू गुरुवारपर्यंत किती होते तेवढं करून घेते, कारण साफसफाई केली पाहिजे. त्या दिवशी मी झाडू मारून घेतला सगळीकडं, वरची जाळ्या वगैरे काढून घेतल्या. फक्त आता भांडी वगैरे घासायची बाकी आहे, तेवढी आता जसं होईल तसं मी करून घेते. एक झाले मांडण, ते एक नशीब. आता बारा वाजले तर पटकन गौरांशला आणते, तयारी करते त्याची आणि शाळेत पाठवते. आई गेल्यात, आई, ताई आणि कोळंबकर काकी अशा गेल्यात शीतला देवीचं दर्शन घ्यायला. मी नाही गेली या वेळेला, कारण दोन ठिकाणी मी गेलेले, मुंबादेवी आणि महालक्ष्मीला. तर बोललो या वेळेला आईंना जाऊ दे म्हणून त्या गेल्यात. सकाळी आठ साडेआठ वाजता गेल्यात. तर किती वाजता येतात बघूया. माझं तर सगळं झालेलं आहे जेवण वगैरे. आता गौरांशला सोडून येणार आणि मग जेवणार. ब्लॉगसुद्धा अपलोड करून घेतला आहे. आणि तुम्ही सपोर्ट नाही करत, बघत नाही, लाईक नाही करत, तर मला आता ना असं कंटाळा यायला लागला. ब्लॉग बनवू का नको, ब्लॉग बनवू का नको असं वाटायला लागले. तर बघूया कसं होतं ते. नक्की तुम्ही कनेक्ट राहा. आता ना आईंची शॉपिंग दाखवते काय काय केले. वांगी वांगी घेऊन आलेत. किती रुपयाची वांगी?
वीस रुपयाची.
वीस रुपयाची.
हम्म.
वीस रुपयाचे केवढे दिलेत वांगी. अजून काय काय आणलं दाखवा.
आता ते वालाच्या शेंगा आणल्या.
कुठं गेल्या त्या? हां, इकडे आहेत. अर्ध्या खाल्ल्या. वालाच्या शेंग्या चांगल्या आहेत आणि आम्ही तुरीच्या आणलेल्या त्या जरा फुसक्या निघाल्यात. आणि
बाबांचे हार बीर.
वेण्या घेऊन आल्यात. पन्नासच्या किती? पाच. आणि हा पन्नासचा गजरा, केवढूचा गजरा आहे.
हे फुलं.
आणि अष्टरची फुलं कशी?
चाळीस रुपये पाव.
चाळीस रुपये पाव. ही दांडेवाली आहेत गुरुवारला द्यायला.
आणि ते बघ तिच्या बास्केट पिशवी लटकवली.
खोलाई कुठलं बास्केट?
पिशवी लटकवली बघ चौथीवाली.
पिशवी किती रुपयाला दिली?
पन्नास. तीस ठेवलं होतं मी किती दिवस.
पिशवी पिशव्यांचा येड आहे आईंना. हे सगळ्या त्यांनीच आणल्या. ती एक ही एक आणि अष्टरची फुलं, दांडेवाले फुलं आहेत. साडीला मॅच झालंय.
हा, टीव्हीवरती गोष्टी लागतात ना, त्या लावूया आपण.
काका आलाय, काकाशी मार बाता,
हा, जा
काकाशी बाता मार ना,
जा, काका जुन्या जुन्या सांगेल तुला.
म्हणाली ए म्हणाली
जा ना. काय चाफा महाग असेल ना?
चाफा वीस रुपये पाच कसं आहेत आणि जास्वंदीचे दोन.
हा काय पाच कसा बरे दिलेत.
हा,
गेल्या वेळेला एवढीच काहीतरी पन्नास रुपयाला होती चाफ्याची फुलं.
ते तुम्ही बुधवारचे गेलेले म्हणून.
आणि या वेण्या ना किती दिवस पण ठेवा तुम्ही, जशाच्या तशा राहतात. आता गेल्या बुधवारी यांनी आणलेली ती मी या गुरुवारी लावलेली, जशीच्या तशी होती वेणी.
हा, जशीच्या तसे होते. आता मी घेतले, काकींनी पण घेतल्या. ते पन्नासच्या तीन बोलले, काकींना बोला पाच चार देते का बघा.
पाच बोलायच्या ना, पाच देते का?
पाच बोलले, नाही बोलली पाच.
खाली नाही देत, स्टेशनला वरती देतात.
नाही, इथे घेतले, या परेलला घेतले का, परेलच्या मार्केटला दादा. मग काकींना बोललं होतं,
परेलला पण छान फुलं असतात.
पण ही फुलं परेललाच घेतले ती.
तर अशी आईंची शॉपिंग झालेली आहे आणि हार पण घेतलेत, ते राहिले दाखवायचे साईबाबांना आणि गणपतीला मंदिरामध्ये
हा ते शोकेश मध्ये आहे बघ. बाबांचं हे ठेवतो ना चष्मा.
दाखवते. त्यांच्या इकडे आहेत. मिनिट, मला खोलायला लागेल पिश का थोडासा
तेच बोललो मी तुला मगाशी, बटाटा पहिला टाकते तसं.
पातळ कापल्यावर शिजतोय बटाटा. असे दोन हार, हा आणलाय गणपतीला आणि हा आणलाय साईबाबांना. असे दोन हार. दुपारी माझं लवकर झालं जेवण, तर एक मांडण घेतलं मी साफ करून.
हा, मी बोलला तर
इकडची कडे ना आता बघू होय.
उद्या बोललो.
आणि इकडं आमच्यासाठी बनवतात वांग्याची भाजी. स- कालवण किती राहिलाय कालचा?
कसला मच्छीचा ना आता खाणार आहे.
मग अं, संपवून टाका बोलायचा.
आपली ते ते- तेच बोललो मी त्यांना.
आम्ही भाजीवाले आहोत.
त्यांना जवळाचे वडी बघ, जवळा काढलाय, कांदा कापायचा आहे.
यांनी काढले ते तिल्ली का काय खायला त्यांना. अजून त्यांची चपाती एक बाकी आहे करायची. ठेवले असेच बाहेर काढून ठेवले. आता सात वाजेपर्यंत येतील. सात वाजून गेले तरी अजून नाही. सातला दहा मिनिटं आहेत अजून. तोपर्यंत भांडे लावून घेते मी.
सातला मी तर साडे
चप्पल गौरांश मारतय बाबांसोबत बाते बाते मारा बोलते, बाते मारा माझ्यासोबत. काकासोबत बाते मारत, काकासोबत नाही.
आजच समजत आजच समजत येते बाता मारायला.
हम्म.
अरे सकाळी काय शूट केलं तरी माहिती आहे ना तुला? फार्म हाऊसलाच चालले बोलते तू.
हम्म.
ते वाटत
आई त्या फार्म हाऊसच्या चाव्या काढत होत्या बॅगमधून आणि काय बोलतोय, हा तू चावी काढतेस ना मग फार्म हाऊसलाच चालले.
फार्म हाऊसला चालले, मामा फार्म हाऊसलाच चालले. ते बघ ग, बटाटा का सगळा टाकतो.
तुम्ही कधी चालल्या?
मग आम्ही तीस तारखेला सोमवारी
म्हणजे पुढच्या आता या सोमवारी त्याचा फॅन्सी ड्रेस आहे.
पुढच्या सोम. ए बघ ना बटाटा का अजून टाकतो. टाकू
टाका लय शिजवायला लागेल ना पण.
कुकरला टाकते ना मी, दोन शिट्या घेते जसं मी करते माझ्या ह्याच्याने. बारका तो कुकर आपला.
बा झाला बा झाला. फ्रीजमध्ये होता अर्धा बटाटा.
मला लवकर बोललीस आता, जाऊन दे, चल सगळं टाकते आता.
चला चला मी भांडे लावते आता.
मग आता मग
बाते मारतात बाते.
एक ना लय मोठं जंगल होतं, त्यांना सिंह हत्ती राहायचे आणि ना ते चार दिवसात मरून गेले आणि लय मोठा हत्तीने त्याला मारून टाकलं.
हम्म. हम्म.
आणि हा एक ना राजा होता, त्यांनी पण मारवलं आणि नमस्कार केला, नारळ बिरळ फोडलं आणि गेले. आणि हत्तीच्या ना हत्ती हत्तीचं डोकं काढलं त्यांना.
काय पण गोष्ट सांगते, काय पण गोष्ट सांगते.
हा हा काय पण कालपासून तेच चालू आहे त्याचं.
चार हत्ती होते जंगलात आणि ते मरून गेले बोलते.
हा चार हत्ती पाच हत्ती काय का कुठला कुठं कुठं चिटकवतंय. बाबा पण बोलतात जाऊ दे रे, टाइमपास तेवढा ते धावण्यापेक्षा बोलते. म्हणून बाबा पण आपले बसतात.
काय पण बडबड बडबड चाललंय.
हा
कसं साईडला भांडी.
म्हणून बाबा पण आपले बसतात ऐकत त्याचं. बाबा बोलतात जाऊ दे रे.
यांच्यासाठी एक तास ताजी ताजी चपाती बनवायची.
हो खबर काय खबर नाही का?
तर मग यांना एक काम दिलेलं आहे मी.
तुझ्या वरचा आहे, तुझ्या वरचा आहे रे.
काय
मी बोलो आई घर बघ लिहिलं लिहित बोलतोय आई घर बघ नाही लिहिलंय. मी बोललो काय मग आई घर बघ तुझ्या बापाची टांग.
आ उ
ली आई.
ए तुला सांगितलं तर चपाती कर ना, भूक लागली.
मग तवा गरम करायला ठेवलाय.
क नाही क यो काय क आहे का?
आता कसा आता कसा गौरांश टाइमपास करून घेईल बघा.
पण तू लिही ना बाबा माझ्या.
हे कर आहे का, हे बर आहे का?
इथून लिहायला चालू कर, याच्या खाली चालू कर.
आणि लिहायला अजूनपर्यंत स्टार्ट नाही केलंय.
अरे तो एक नाही लिहिला चालतो, एक लिह.
एक नाही लिहायचं आहे.
नाही लिही बाबा, लिही.
आहे तसं लिही,
नाही लिही, लिही बरोबर आहे, लिही. हा
बोल तोंडाने आणि लिही.
आ
हा बघू दे पप्पाला अभ्यास.
व
बाबा किती मला वाटतंय एक वर्षात ना बसले ते, गेल्या वर्षी तरी कुठं बसलेले काय माहिती, आता बसले तर
क
हागायला
अभ्यास थोडासा. हा तेवढा तेवढा येते त्यांना बरोबर, बाकी काही नाही येत. आता थोडासा घेतात अभ्यास, एकच पान पण उगवलाय चंद्र बाबा, चंद्र सूर्य कुठून तरी
बा ब
अरे ब काय काढतो ग ह्यो?
उगवला.
खतरनाक ब काढला.
काय करतो
आता लाईन खाली खेचून
काय करतो?
ब ब.
ए मधली रेषा नाही खोड गौरांश,
अरे मधली मधली रेषा कशी काढली पाहिजे त्यांनी?
मधली रेषा नाही काढत तो. आज कशी काढली मधली रेषा?
आहे ना पण इथं मधली रेषा
मधी मधी नाही आहे ती, अशी तिरपी आहे.
तिरपी आहे, पण त्यांनी कशी काढली बोलले काय असं घेऊन सिक्स केला त्याला. अरे देवा परमेश्वर.
हा पक्का तो चॅप्टर आहे अभ्यासाच्या बाबतीत. येतं सगळं पण दाखवायचं नाही, लिहायचं नाही. हळू हळू टाइमपास.
हा काढली तिरपी, मग कशी ओढली ती पण.
एक दिवशी ना मी काय करणार, यांना पाठवणार आणायला, मग समजेल. चार वाजवतो अक्षरशः वर्गात जायला लागतं, लिहि रे लिहि रे, नको <laughs>
मी आपला चपात्या लाटतो, सोडतो तू बस इथं, मी चपात्या करतो, सोड.
एकच करायचे आणि चपात्या लाटतो, नखरे करतात.
अरे डोक्याला ताप करताय
मजा मजा अभ्यास घ्या, एक पण पुरा करा.
बाबा. बाबा हे बघ काय केलं टी शर्ट.
नाही.
हा पप्पाला विचार आता. चलो आजचा व्लॉग इथं सेंड करतोय. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
माहिती
खोटं नाही आता पप्पा आले का विचारा गौरांश, असं नाही करायचं.
नंतर होतं काय झालं?
स्वामी मामा इथं आलेला ना, ते काहीतरी सामान घ्यायला तेव्हा. थांब जरा हे व्लॉग बंद करते मग सांगते. वाजले ते म्हणजे साडेदहा आणि आता झोपायचं.
लोक करतो बाय बाबा.
मच्छरजाळे वगैरे बांधलेले. आणि चलो बाय बाय कर कर. अभ्यास वगैरे केलेला आहे मग अशी तरी मस्त. आणि ते फुसफुसची बॉटल पाहिजे त्याला, दहा रुपयाला आहे ती. काय करायचे काय समजत नाही. तर आता उद्या त्याला चालले. चलो बाय बाय.